नमस्ते, तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत यमदीपदानाचं महत्त्व आणि ते कशी करायची त्याची पूजा.
नमस्ते सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज आहे धनतेरस आणि धनतेरसच्या दिवशी आपण कुबेराची आणि लक्ष्मीची पूजा तर करतोच, पण सगळ्यात महत्त्वाचा असतो दीप, यमदीपदान. तर यमाला आपण दान करत असतो दीप, कारण की असं म्हणतात की अकाली मृत्यू होऊ नये आणि आपल्या घरामध्ये कोणाचा अचानक अपघाती मृत्यू होऊ नये. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात अशा गोष्टी. तर आमच्याकडे पण म्हणजे मृत्यू होणारच नाही अशी गोष्ट नाही आहे, तो तर विधिलिखितच आहे. पण कोणाचाही असं आपल्या घरामध्ये अचानक मृत्यू, अपघाती मृत्यू असं काही होऊ नये, त्याच्यासाठी यमदीपदान केलं जातं. धनतेरसच्या दिवशी जेव्हा आपण धन्वंतरीची पूजा करतो, धन्वंतरीची पूजा केली, धण्यांची पूजा केली की त्याच्यानंतर आपण हे यमदीपदान करायचं असतं. तर त्याच्यासाठी आपली कणिक मळलेली आहे. या कणकेमध्ये ही चपातीची कणिक घ्यायची नाही, कारण की देते तुलाही देते, चपातीची कणिक घ्यायची नाही कारण की चपातीच्या कणकेमध्ये मीठ असतं आणि ती चपातीची कणिक घ्यायची नाही.
मला किती बनू
तर ही मी साधी कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हळद घातली आहे, कारण असं म्हणतात की दिवा असतो तो पांढऱ्या पिठाचा नसावा, या कारणाने मी त्याच्यासाठी हळद घातली आहे. आणि हा दिवा कसं कधी कसा करायचा आणि त्याच्यानंतर हा दिवा कुठे लावायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी म्हणजे असे आपले सणवार किंवा आम्ही आपले सण कसे साजरे करतो, थोडं बहुत आमच्या माझ्या सासूबाईंनी यांनी आम्हाला शिकवलेलं आहे, त्या पद्धतीने आम्ही सण करतो. तर तुम्ही तेही बघण्यासाठी आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मला दे
तर आता हे मी कणिक मगाशी मळून ठेवली होती, त्याच्यामुळं ते थोडीशी पातळ झाली आहे. तर आता मी तो असा येल्लो गोळा बनवून घेतला आहे पिठाचा आणि हा पूर्ण असा उंडा बनवून घेतला. मग तो उंडा बनवल्यानंतर हे बघ, हे असं केलं, आपल्या जसं तुम्हाला जसं जमतो तसं दिवा बनवा, मोठा बनवा. आणि तो आपल्याला तिन्ही सांधेनंतर दिवस मावळल्यानंतर कधीही लावला तरी चालतो. पण असं आमच्या आई अशा म्हणतात की तो रात्री बारापर्यंत तेवला पाहिजे, बाराच्या आधी म्हणजे नाही का बा बारापर्यंत तेवला पाहिजे, कारण की यमदेव असतो ना की तो बारापर्यंत त्याला त्याच्यापर्यंत ते जातं वगैरे असं आम्हाला आमच्या आई म्हणजे माझी सासूबाई सांगतात.
तूच कर घे.
मग त्यासाठी आम्ही थोडासा मोठा दिवा बनवतो आणि मग तो असा काही जण मातीच्या दिव्यामध्ये पण चारी चारी बाजूला चार दिशांना ते ठेवतात आणि मातीचा दिवाही बनवतात, त्याच्यामध्ये राईचं तेल घालून. आणि आम्ही असा आपला रेग्युलर नॉर्मल दिवा बनवतो. आणि त्या दिव्यामध्ये ते झाल्यानंतर दोन मुटके पण बनवायचे. आता ह्याच्या मागचं शास्त्रीय कारण मला माहिती नाही आहे, पण हे असे दोन मुटके बनवायचे आणि ते दिव्याच्या कडेने आपल्याला ठेवायचे. काही जण मातीचा पण दिवा बनवतात, काही जण म्हणजे डिपेंड तुम्हाला कसं. आणि त्या दिव्यामध्ये आणि ॲक्च्युली त्या दिव्याची वात, असं आमच्या आई म्हणतात की त्या दिव्याची वात म्हणजे आमच्या आजी, म्हणजे माझ्या आजी, माझ्या सासूची सासू, ते सगळे लोकं पण आहेत ना, त्याची वात असते ती काळी भरतात. असं म्हणतात की ह्याची वात आहे ना ती सफेद नाही ठेवायची, मग त्याला काळं लावा, कुठल्या तुमच्याकडे कोळसा असेल तर कोळसा लावा, कसंही करा, पण त्या दिव्याची वात आहे ना काळी पाहिजे किंवा काळ्या दोऱ्याने बनवा तुम्ही. आता आपला दोरा एवढा एवढा वेळ तेवत नाही आपला दोरा, त्याचा लगेच हे होतं नाही का. म्हणून मी काय करते, असं काजळ घेते दरवर्षी आणि काजळ लावून ती अशी की वात आहे ना ती मस्त काळी बनवते. ती आता काळा धाग्यासारखीच झाली आहे ती, म्हणजे ती पांढरी ठेवायची नाही असं आमच्या आई म्हणतात. आणि मग ती लावायची आणि हा दिवा आता लावायचा. मग हा ह्या दिव्यामध्ये तुम्ही तेलच लावायचं, तूप वगैरे घालायचं नाही. ह्या ह्याला म्हणतात यमदीपदान. हे यमासाठी खास लावला जातो. आपण कधीही प्रत्येक वेळेस सगळ्या देवांची पूजा करतो, पण यमाची कोणीच पूजा करत नाही. तर हे धनतेरसच्या दिवशी खास धन्वंतरींच्या पूजेनंतर संध्याकाळी तिन्हीसांज झाल्यानंतर जेव्हा प्रदोष काळ असतो त्या प्रदोष काळामध्ये हा दिवा लावला जातो. आणि हा दिवा कुठे लावायचा, तर हा दिवा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे, उत्तरेकडे असं कुठेही न लावता हा यमाच्या दिशेने लावायचा. म्हणजे यमाची दिशा म्हणजे कोणती, ही दक्षिण दिशा. तर या आपल्या मुख्य दरवाजाच्या दक्षिणेकडे ह्याची वात गेली पाहिजे आणि मुख्य दिशे मुख्य दरवाजाच्या दक्षिणकडे दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा यमाचा लावायचा. आणि वाट नाही बघायची की बाबा हा कितीपर्यंत तेवतोय, हा कधी विझतोय, काय नाही, त्याच्या मनाने त्याला विझू द्यायचं. आणि जेव्हा हा दिवा झाल्यानंतर आता त्याचं करायचं काय, तर तो दिवा जेव्हा सकाळी आपण उठतो तर त्याचं करायचं काय, तर तो दिवा तुमच्या अंगणामध्ये ठेवला असेल तर एखाद्या कुत्र्याने येऊन खाल्ला तर तो अतिउत्तम. कुत्र्याने खाऊ दे, नाही खाल्ला कुत्र्याने तर मग सकाळी उठल्यानंतर तो तसाच असेल तर तसाच गोळा बनवा, तुम्ही पाण्यामध्ये टाका निर्माल्यासारखा, मा मासे खातील पाण्यातले. नाहीच तर तुम्ही एखाद्या कुत्र्याला बोलवून तो दिवा त्यातली वात काढून तो कुत्र्याला तो दिवा दिला तरीसुद्धा चालतो, तो कोणाच्या तरी मुखामध्ये जातो. म्हणजे हे दानच आहे. तर हे अशा प्रकारे यमदीपदान धनतेरसच्या दिवशी केलं जातं. तुमच्याकडे तुम्ही यमदीपदान करता का? धनतेरसच्या दिवशी अजून तुम्ही कशी पूजा करता ते आम्हाला नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या मुलीचे आणि आमचे असे छान छान आणि दिवाळी सण आम्ही कसे सेलिब्रेट करतोय छोटीशी, हे बघण्यासाठी तुम्ही नक्की आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. आणि तुम्ही पण हा दिवा नक्की लावा. आणि जर यावर्षी हा व्हिडिओ माझा उशिरा तुमच्यापर्यंत येत असेल तर तुम्ही पुढच्या वर्षी नक्की यमदीपदान करा. आपला मृत्यू येणार नाही असं नाही, पण जो अका अकाली मृत्यू आहे, जो अपघाती मृत्यू आहे, जो आपल्याला कधीही तो सामोरी येणार नाही, आपल्याला अकाली मृत्यू टाळता येऊ शकतो. मृत्यू नाही टाळता येऊ शकत, पण अकाली मृत्यू टाळता येऊ शकतो. याच्यासाठी आपण यमदेवाला प्रार्थना करायची, सगळे सुखरूप राहू, धन्वंतरीला प्रार्थना करायची. यासाठी हा यमदीपदानासाठी हा बनवलेला दिवा आहे. आता हा मी आत्ता लाव लावणार आहे ते मी नाही दाखवते, कारण की आता माझं लहान बाळ आहे, ती खूप रडती आहे, तिला शांत केल्यानंतर मी लावेल. पण हा दिवा आता मी दक्षिणेकडे घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला लावणार आहे. तर तुम्ही हा नक्की तुम्ही पण करा आणि यमदीपदानाची पूजा पार पाडा. तोपर्यंत bye bye, good night, happy Diwali. आपण भेटूया लक्ष्मीपूजनला. बाय.
हे बघा, आता मी इथे दिवा लावलाय. मी म्हणाले होते की मी थोडा उशिरा लावेल, तर मी हा दिवा लावलाय मस्त. तिथे खाली एक खाऊचं पान ठेवलं आणि त्याच्यावरती तो दिवा ठेवला होता आणि तो मस्त मी मुख्य दरवाजाच्या दक्षिणेकडे तोंड करून तो दिवा लावला होता आणि तो छान आता बारापर्यंत तरी तेवला ना तरी खुश. आता आपण बघूया, मी बघितल्यानंतर बारा वाजता तर तो मस्त तेवत होता छान छानपैकी.
तेवतोय का बघू. हा तेवतोय, अजून तेवतोय तो.
असा तो आजचा दीपदानाचा सण साजरा झाला.
आता वाजले बारा दहा आणि अजून तेवतोय मस्त तो, छान.